बागलाण तालुक्यातील केरसाणे येथे महाशिवरात्री निमित्तानं पहाटेपासून गावाजवळील कान्हेरी नदी किनारी असलेल्या गुप्तेश्वर महादेव मंदिरात हरहर महादेवाचा गजर करून दर्शनासाठी भाविकांनी दिवसभर गर्दी केली. उत्साहाचे हे 10वे वर्ष होते. गावातील गुप्तेश्वर मित्रमंडळातर्फे फराळाचं तर विनोद अहिरे, रवींद्र अहिरे, प्रवीण अहिरे, दीपक अहिरे यांच्याकडून 60 किलो खजूर तर पत्रकार गोविंद अहिरे यांच्याकडून उपवासानिमित्ताने केळी वाटप करण्यात आल्या. भाविकांची यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थिती जाणवली. सायंकाळी हरिपाठ, रात्री भगवताचार्य हरिभक्तपरायण जनार्दन महाराज आरावेकर यांचे जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी गायनाचार्य विठोबा महाराज अंतापूर तर मृदुंगाचार्य ज्ञानेश्वर महाराज गणेशपुरे उपस्थित राहणार आहेत. सांगता निमित्तानं गुरुवार 27 रोजी माध्यमिक शिक्षक गोकुळ अहिरे यांच्याकडून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी ग्रामस्थांसह परिसरातील भाविकांनी उपस्थित राहावे असं आवाहन केरसाणे ग्रामस्थांनी केलंय. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी गावातील तरुण मित्रमंडळ, ग्रामस्थ यांनी विशेष प्रयत्न घेतलेत. प्रखर न्यूज 24 साठी अभिमान अहिरे, किकवारी.
मंडळाकडनं फराळ वाटप हे असे कार्यक्रम नियोजन होत असतात. तसेच त्याचप्रमाणे सायंकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम, सायंकाळी महाप्रसादाचा कार्यक्रमचे नियोजन असून त्याचप्रमाणे महाप्रसादानंतर कीर्तनाचा कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे. आमचे गाव नेहमीच असले सामाजिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम फार उत्साहाने आनंदाने साजरा करत असतात. एकजुटीने सहभाग घेऊन सर्व कार्यक्रम पार पाडत असतात. नेहमीप्रमाणेच <clears throat> जसे की आमच्याकडे दिंडी येणे, दिंडी साजरी करणे, त्याचप्रमाणे गेल्या वर्षी फिरता नारळ कार्यक्रम या सर्व समाजाने एकजुटीने केला. असेच आमचे गाव नेहमीच धार्मिक कार्यात, सामाजिक कार्यात एकजुटीने सहभाग घेत असते.
आमचं गाव हे केरसाणं खरं पाहिलं तर कृष्णमाऊली जायखेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं गाव आहे आणि आमच्या गावाला वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. तसंच आमच्या गावात राम मंदिर आहे, शिवमंदिर, मोठे मोठे मंदिर असून शिवमंदिरात दरवर्षी शिवरात्रीला मोठ्या संख्येने भाविक येत असतात आणि गावातले सगळे कार्यकर्ते हिरिरीने भाग घेऊन फराळ ठेवलेला असतो. त्याच पद्धतीने रात्री कीर्तनाचा कार्यक्रम असतो व दुसऱ्या दिवशी महाप्रसाद केलेला असतो. तरी येथे सगळं पूर्ण गाव एकोप्याने सगळा कार्यक्रम साजरा करत असून इथं प्रत्येकाने आपापल्या परीने सहकार्य केलेलं आहे. तसंच आमच्या गावाला मागच्या वर्षी 2024ला फिरत्या नारळाचा कार्यक्रम एकदम मोठ्या प्रमाणात म्हणजे न भूतो न भविष्य असा कार्यक्रम झालेला आहे. लाखोच्या संख्येने भाविकांनी हजेरी लावलेली आहे. त्याच पद्धतीने सगळ्या गावाने तेव्हा सुद्धा एकोप्याने तो कार्यक्रम साजरा केला आणि गावाला कृष्ण माऊलींच्या आशीर्वादाने एक मोठी वारकरी परंपरा लाभलेली आहे. माऊलीच्या आशीर्वादाने गाव पूर्ण एकोप्यात नांदत आहे आणि माऊलीच्या आशीर्वादामुळे हा सगळे कार्यक्रम.